कोंढाणा जिंकल्यावर शिवाजी महाराजांनी विजयाची घोडदौड सुरू ठेवली. कोंढाण्याच्या यशाने प्रेरित होऊन मराठ्यांनी मुघल सेनेच्या ताब्यातील प्रदेशांवर हल्ले चढवले. किल्ले आणि गावं मराठ्यांच्या नियोजनबद्ध मोहिमेत एका मागोमाग एक स्वराज्यात दाखल होत गेली. सर्वप्रथम मराठी स्वाभिमानाचे प्रतीक असलेला पुरंदर किल्ला जिंकला गेला. कल्याण, भिवंडी ही गावं, लोहगड, हिंदोळा, माहुली, कर्नाळा, चांदवड, विसापूर, वज्रगड, सुपे, राजमाची, चाकण, इंदापूर, तुंग आणि तिकोना यांसारखे भक्कम किल्ले पुन्हा स्वराज्यात आले. प्रत्येक विजयश्रीने स्वराज्याच्या पुनरुत्थानाच्या गाथेमध्ये एक एक नवा अध्याय जोडला गेला. उत्तरेकडे मुघल साम्राज्यात अंतर्गत गटबाजीमुळे एक संधी निर्माण झाली. शहजादा मुअज्जम आणि दिलेर खान यांच्यातील संघर्षाने शिवाजी महाराजांना स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी एक संधी उपलब्ध करून दिली. योग्य वेळ साधत महाराजांनी पुन्हा सुरतेवर स्वारी करायचे ठरवले. मी पुन्हा एकदा सुरतेत फिरत असताना बघितले की सुरत शहराभोवती संरक्षणासाठी नवीन तटबंदी उभारण्यात आली होती. पण दगडमातीच्या भिंती सह्याद्रीच्या वाघांना रोखू शकत नव्हत्या. पंधरा हजार शक्तिशाली सैन्यासह शिवाजीराजे दोन ऑक्टोबर सोळाशे सत्तर रोजी सुरतेच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचले. मराठी सैन्याने सुरतेला वेढा घातला आणि सुरतेच्या लोकांमध्ये पुनश्च भीतीचे वातावरण पसरले. श्रीमंत रहिवासी आणि अधिकारी घाईघाईने शहर सोडून पळून गेले. ब्रिटिश, डच आणि फ्रेंच अशा युरोपियन कंपन्यांची गोदामं तटबंदीमध्ये सुरक्षित होती. शहराचे संरक्षण एका अकार्यक्षम किल्लेदाराकडे होतं, ज्याच्याकडे केवळ तीनशे सैनिक होते. ते मराठी सैन्याचा प्रतिकारही करू शकले नाहीत आणि त्यांनी सुरतच्या किल्ल्यात माघार घेतली. मराठी मावळे सुरतेत शिरले. श्रीमंत वाडे, संपन्न बाजार आणि भरून वाहणारी गोदामं लुटण्यात आली. ब्रिटिशांच्या गोदामांनी कठोर प्रतिकार केला, पण मराठ्यांच्या झंझावातासमोर त्यांचा टिकाव लागला नाही. सुरतेवर मराठ्यांच्या स्वारीची बातमी कळताच शहजादा मुअज्जमने वेळ न दवडता तात्काळ मुघल सरदार दाऊद खान कुरेशीला सुरतेच्या रक्षणासाठी पाठवले. एव्हाना मराठे सुरतेत मिळवलेला खजिना घेऊन परत महाराष्ट्रातील चांदवडच्या पर्वतातून वाट काढत होते. दाऊद खानही सैन्यासह तिथे पोहोचला. चांदवडच्या खडतर डोंगरातून दाऊद खानाच्या सैन्याने मराठ्यांना अडवण्याची तयारी केली. मात्र त्यांच्यासमोर त्यांच्या अपेक्षेपलीकडील एक बलाढ्य प्रतिस्पर्धी आला.
तब्बल दहा हजार मराठी मावळे घेऊन स्वराज्य संस्थापक आणि प्रेरणास्थान Shivaji Maharaj स्वतः नेतृत्व करत होते. या संघर्षाची तयारी महाराजांनी आधीच केली होती. पाच हजार पायदळ सैनिकांसोबत खजिना लादलेले घोडे आणि गाड्यांचा ताफा आधीच पुढे पाठवण्यात आला होता. महाराज स्वतः मागे राहून दाऊद खानाच्या सैन्याशी मुकाबला करण्यास सज्ज झाले होते. मराठी गुप्तहेरांनी दिलेल्या अचूक माहितीच्या आधारे हा निर्णायक डाव खेळण्यात आला होता. दोन्ही फौजांमध्ये घमासान लढाई जुंपली. दिवसभर चाललेल्या या लढाईत दोन्ही बाजू प्रचंड शौर्याने आणि निर्धाराने झुंजत होत्या. मात्र दाऊद खानाच्या सैन्याला मोठं नुकसान भोगावं लागलं. अनेक सरदार आणि सैनिक रणभूमीवर धारातीर्थी पडले. प्रत्यक्ष Shivaji Maharaj नेतृत्व करत असलेली मराठ्यांची फौज अधिक जोमाने लढली. त्यांच्या प्रचंड शक्तीसमोर मुघल सैन्याचा टिकाव लागला नाही. अखेरीस मावळ्यांच्या कुशल डावपेचांसमोर मुघल सैन्य पराभूत होऊन मैदान सोडून पळत सुटलं. या विजयाचा फायदा घेत महाराजांनी आणखी लूट जमा केली आणि विजयी सैन्यासह परतीचा मार्ग धरला. सुरतेच्या स्वारीनंतर महाराजांनी आपली नजर आणखी एका समृद्ध शहराकडे वळवली. कारंजा. सुपीक भूमी आणि भरभराटीच्या व्यापारी मार्गांमध्ये वसलेल्या कारंज्याचे स्थान स्वराज्य विस्तारासाठी अतिशय महत्त्वाचं होतं. कारंज्याच्या संपत्तीचा अंदाज घेत महाराजांनी लगेचच पुढची मोहीम सुरू केली. युद्धात तावून सुलाखलेल्या शौर्यसंपन्न मावळ्यांनी पुन्हा एकदा स्वराज्य शिरोमणी महाराजांच्या नेतृत्वाखाली एक साहसी विजयासाठी स्वारी केली. या मोहिमेच्या तयारीदरम्यान मराठ्यांच्या आक्रमणाविषयीच्या अफवा परिसरभर वाऱ्यासारख्या पसरल्या. कारंज्यात या बातम्यांनी भीती निर्माण झाली. व्यापाऱ्यांनी आपापली गोदामं बळकट केली. शहरातल्या सुभेदारांनी मराठ्यांच्या हल्ल्याला प्रतिकार करण्यासाठी शहराभोवती सुरक्षेचा बंदोबस्त केला. मराठी सैन्यासाठी कारंज्याची मोहीम ही केवळ संपत्ती मिळवण्यासाठी नव्हती, तर ती स्वराज्याचे ध्येय प्रबळ करण्यासाठी आणि मराठी लष्कराच्या सामर्थ्याचा डंका पुन्हा वाजवण्यासाठी एक सुवर्ण योग होता. दृढ निश्चय आणि प्रचंड धैर्याने मराठी सैन्य कारंज्याकडे कूच करण्यास सज्ज झालं. मार्गात येईल त्या संकटाला पार करत विजय मिळवण्यासाठी ते आसुसलेले होते.